नमस्कार, मी तृप्ती GRUHALAXMIमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, उखाणा म्हणजे महाराष्ट्राच्या रूढी परंपरेतील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. हो, अप्रत्यक्षपणे व्यक्तीचे नाव घेण्यासाठी किंवा अप्रत्यक्षपणे एखादी गोष्ट सुचवण्यासाठी केलेल्या काव्यमय पंक्तींना उखाणा म्हटलं जातं. महाराष्ट्रात मुख्यतः आनंदाच्या क्षणी जसे की लग्न, मुंज, डोहाळ जेवण, बारसं, हळदी कुंकू, संक्रांत इत्यादी सणावारांना उखाणा घेण्याची पद्धत ही फार जुनी आहे. जसं जसा काळ पुढे गेला तसं तसा मराठी उखाण्यांचा खजिना हा अधिकच श्रीमंत होत गेला. वेगवेगळ्या ट्रेंडनुसार वेगवेगळे उखाणेही निघत गेले. समाज जीवनात लोकसंस्कृतीमध्ये रूढी असणारी उखाण्यांची परंपरा ही तितकीच प्रचलित आहे आणि ती तितकीच प्रचलित राहावी म्हणून आज आपण आपल्या चॅनलवर आठवड्याच्या प्रत्येक शुक्रवारी घेऊन आलो आहोत उखाण्यांची मेजवानी. हो, आजपासून आपल्या GRUHALAXMI चॅनलवर आपण उखाण्यांची सिरीज चालू करत आहोत. यामध्ये वेगवेगळ्या विषयांवर जसे की हळदी कुंकू, लग्न समारंभ, मुंज, डोहाळ जेवण, बारसं इत्यादी विषयांवर वेगवेगळे नाविन्यपूर्ण मी स्वतः तयार केलेले उखाणे आपण घेऊन येणार आहोत. तर आजपासून आठवड्याच्या प्रत्येक शुक्रवारी बघायला विसरू नका आपल्या GRUHALAXMI चॅनलवर उखाण्यांची मेजवानी. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला देखील हिट करा, जेणेकरून मी टाकलेल्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मैत्रिणींनो, संक्रांत जवळ आली आहे, त्यामुळे संक्रांत या विषयावर आपण आज उखाणे घेऊन आलो आहोत. याआधी मी जे संक्रांत विषयावरचे उखाणे टाकले होते त्याला तुम्ही प्रचंड प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय, तिथून तुम्ही ते बघू शकता. त्यातूनच प्रेरणा घेऊन आज मी संक्रांतीवर स्वरचित स्वतः तयार केलेले नाविन्यपूर्ण उखाणे तुमच्यासाठी घेऊन आली आहे. चला तर मग वेळ न दवडता वळूया आपल्या विषयाकडे, बघूया उखाण्यांची मेजवानी. श्री शिवाय नमस्तुभ्यम आरोग्यासाठी जपावा हा मंत्र. श्री शिवाय नमस्तुभ्यम आरोग्यासाठी जपावा हा मंत्र. रावांचे नाव घेऊन साजरी करते मकर संक्रांत. रावांचे नाव घेऊन साजरी करते मकर संक्रांत. एक लोटा जल करते मी महादेवाला अर्पण. एक लोटा जल करते मी महादेवाला अर्पण. राव आहे माझ्या आयुष्याचे दर्पण. राव आहे माझ्या आयुष्याचे दर्पण. शुभप्रसंगी शुभ कार्याला प्रथम पूजा गणेशाची. शुभप्रसंगी शुभ कार्याला प्रथम पूजा गणेशाची. रावांचे नाव घेऊन सुगड पुजते संक्रांतीची. रावांचे नाव घेऊन सुगड पुजते संक्रांतीची. रावांच्या संसारात मला न कसली भ्रांत. रावांच्या संसारात मला न कसली भ्रांत. सगळ्यांसोबत साजरी करते सण मकर संक्रांत.
देवपूजा करताना प्रसन्न असावं वातावरण आणि स्थिर हवं मन. देवपूजा करताना प्रसन्न असावं वातावरण आणि स्थिर हवं मन. रावांच्या साथीने साजरा करते मकर संक्रांतीचा सण. रावांच्या साथीने साजरा करते मकर संक्रांतीचा सण. काळ्या साडीवर शोभून दिसतो हलव्याच्या दागिन्याचा साज. काळ्या साडीवर शोभून दिसतो हलव्याच्या दागिन्यांचा साज. रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. मंगल प्रसंगी मंगल कार्याला लावतात दाराला तोरण. मंगल प्रसंगी मंगल कार्याला लावतात दाराला तोरण. रावांचे नाव घेते संक्रांतीचे कारण. रावांचे नाव घेते संक्रांतीचे कारण. उडवत होते पतंग पाहत होते दूर दूर. उडवत होते पतंग पाहत होते दूर दूर. माझ्या आणि रावांच्या नात्यात असाच वाहू दे प्रेमाचा पूर. माझ्या आणि रावांच्या नात्यात असाच वाहू दे प्रेमाचा पूर. तिळगुळाने वाढतो गोडवा नात्यांचा. तिळगुळाने वाढतो गोडवा नात्यांचा. रावांसोबत साजरी करते सण संक्रांतीचा. रावांसोबत साजरी करते सण संक्रांतीचा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे ब्रीदवाक्य संक्रांतीचे. तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे ब्रीदवाक्य संक्रांतीचे. राव आहे माझे जोडीदार जन्मांतरीचे. राव आहेत माझे जोडीदार जन्मांतरीचे.
संक्रांतीच्या उखाण्यांवरचा हा होता भाग 1. याचाच भाग 2 आपण लवकरच घेऊन येणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा GRUHALAXMI. धन्यवाद.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून मी टाकलेल्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.